नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनुर गावामध्ये मोठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जवळजवळ एक महिना गावामध्ये पाणी सुटले नाही. गावामध्ये हाहाकार उडला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन पाण्याचा काहीतरी उपाय योजना करण्यात यावी. गाव फार व्याकुळ होऊन गेले आहे. येत्या दोन दिवसात पाणी नाही मिळाले तर ग्रामपंचायतला संतप्त नागरिकांनी इशारा दिला आहे. टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन पाण्याचा काहीतरी उपाय योजना करण्यात यावी. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
नमस्कार, मी अनिल घेवारे हातनूर. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज अ, ग्रामपंचायतीला निवेदन द्यायला आलो आहे. गेले दोन महिने झाले गावात पाण्याची भीषण टंचाई आहे. त्यावर सरपंच, उपसरपंच व सर्व संचालक बॉडी कोणीही त्याच्यावर काय विचार करत नाही. शासनाची कुठली योजना हातनूरपर्यंत पूर्ण राबवलेली नाही. पहिलं सावळं सिद्धेवाडीचं पाणी होतं, ती पाणी येत नाही. आता दहा कोटी रुपये तुमचे तलावाला मंजूर झाले, पण आज गावामध्ये प्रत्येक घरी वयस्कर माणसं आहेत, त्यांच्या घरी पाणी आणायला कोण नाही, त्यावर कोणीही विचार करत नाही. सरपंच साहेबांनी परवा मागणी केली, त्या मागणीमध्ये फक्त पंधरा हजार लिटर पाण्याची मागणी केली. पंधरा हजार गावची लोकसंख्येच्या मानानं पंधरा हजार लिटर पाण्याचा माणसाला निवदसुद्धा धावता येणार नाही. म्हणजे जे पदाधिकारी आहेत त्यांनी किमान बोलताना तरी आपण कुठल्या पदावर आहे आणि आपण काय मागणी करतो याचं भान ठेवून बोलावं. मी एक सर्वसामान्य नागरिकाची व्यथा मांडायसाठी इथं आलो आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे. पाण्यावर भीषण टंचाईवर ह्या संचालक बॉडीनं तोडगा काढला पाहिजे, अन्यथा या सर्व पदाधिकाऱ्यांनी याचा राजीनामा द्यावा आणि नसेल तर एकतीस तारखेपर्यंत याच्यावर तोडगा जर नाही निघाला तर सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही गाव ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आहे.
आणि निवेदन.
मी इथं प कशासाठी आलेला आहेत?
पाण्यासाठी आलेलो आहे आम्ही.
हं, नाव सांगायचं.
नाव शकुंतला किल्लेदार.
हं. तुमच्या
दोन महिने झाला तर पाणी नाही आमच्या गावात.
हं.
याच्यावर कोण पुढारी विचार करणार?
बोला की.
ह्याच्यावर कोण पुढारी विचार करेना.
हं.
आणि काय,
घरात वयस्कर माणसं आहेत दोन.
घरात वयस्कर दोन माणसं आहे ती.
बांगडी.
पाणी पाहिजे म्हणून मग मी एकटी आणून किती आणणार आहे पाणी? पाण्याचा प्रश्न नाहीच, पाणी नाहीच आता दोन महिने झाले इथं हातनूर गावात. पाच सहा दिवस झाला आंघोळ सुद्धा केली नाही आम्ही.
हं.
हे सांगितलं की.
दादा दादा
बोल की.
आणि काय आता सांगू?
पाणी दोन महिने झालं हातनूर गावाला पाणी नाही.
हं.
आठवडा झालं आम्ही अजून आंघोळ केलेली नाही.
हं.
हे जो कोण पुढारी, कोणच पुढारी हे हे जे कोण चौकशी सकट करणा झाली ते.
हं. हं.
हां, पाणीपट्टी घरपट्टी मागायला.
पाणीपट्टी घरपट्टी फक्त मागायला लवकर येते ती आणि पाणी आम्हाला नाही.
हं.